राष्ट्रवादी नेता रुपाली चाकणकर यांनी राशपच्या नेता सुप्रिया सुळे यांच्यावर हल्लाबोल केलाय. सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे लागले आहेत. उरण घटनेवर चकार शब्द न बोलणाऱ्या सुप्रियाताई अजितदादांवर बाष्कळ विधान करतायत, चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतायत. विधानसभेचे वेध लागल्यामुळे त्या हास्यास्पद विधान करत आहेत असं म्हणत रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अचानक खालावली आहे. जालन्यातल्या अंतरवाली सराटीतच मनोज जरांगे यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. आज त्यांना सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान अस्वस्थ वाटू लागल्याने उपचार सुरू करण्यात आले आहेत. मनोज जरांगे यांना अशक्तपणा आणि घाबरण्याचा त्रास होत असल्यानं त्यांना अंतरवालीतच सलाईन लावण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमिती बैठक पार पडली. राज्यात 81,000 कोटी रुपये गुंतवणुकीच्या विशाल आणि अतिविशाल अशा 7 प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे राज्यात सुमारे 20,000 जणांना प्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. कोकणासह मराठवाडा, विदर्भ या भागात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होणार आहे, असं महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेण्यात आले. उद्योग समितीच्या बैठकीबाबत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या बैठकीत लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतलाय. योजनांचा आढावा घेतल्यानंतर आमच्या लक्षात आलं की चांगला प्रतिसाद मिळत आहे. किती हजार कोटींची प्रकल्प महाराष्ट्रात आलेत, किती रोजगार मिळणार आहे, याबाबत बुधवारी आपण सविस्तर पत्रकार परिषद घेणार असल्याचं उदय सामंत म्हणाले. राशप नेता विद्या चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजप नेता चित्रा वाघ यांच्यावर थेट आरोप केलेत. या पत्रकार परिषदेत विद्या चव्हाण यांनी चित्रा वाघ यांच्या काही ध्वनिफिती ऐकवल्या. चित्रा वाघ यांनी अनेकांना वापरून सोडलंय असा आरोप विद्या चव्हाण यांनी केलाय. तसेच चित्रा वाघांनी राजकारणाचा अभ्यास करावा असा सल्लाही चव्हाण यांनी दिलाय. वाघ यांनी अनेकदा महिलांचा अपमान केल्याचाही विद्या चव्हाण यांनी आरोप केलाय.
विद्या चव्हाण पुन्हा असे फुसके बॉम्ब फोडू नका असं म्हणत भाजपा नेत्या चित्रा वाघांनी राशप नेत्या विद्या चव्हाण यांवर जोरदार हल्लाबोल उठवलाय. हे माझ्या बदनामीचं षडयंत्र आहे असंही वाघ म्हणाल्यात. पुढे बोलताना चित्रा वाघ म्हणाल्या, विद्या चव्हाण यांनी त्यांच्या सुनेवर अत्याचार केला, त्यांच्या सुनेला मी सहकार्य केलं, हा जर गुन्हा असेल तर असा गुन्हा मी 1000 वेळा करेन. दोन्ही नेत्यांनी एकाच वेळी पत्रकार परिषद घेऊन एकमेकांवर जोरदार आरोप केले. शिवबाठा नेता आदित्य यांनी पुण्यातील एकतानगर भागातील रहिवाशांशी संवाद साधला. यावेळी आदित्य यांनी मनसेवर जोरदार हल्लाबोल केलाय. मनसे हा सुपारीबाज पक्ष आहे. पावसाळ्यात ज्याप्रमाणे छत्री येतात त्याप्रमाणे मनसे निवडणुका आल्या की दिसतो, त्या पक्षावर काय बोलणार असं आदित्य यांनी म्हटलंय. अकोल्यात मनसे कार्यकर्त्यांकडून आमदार अमोल मिटकरी यांची गाडी फोडण्यात आल्याची माहिती मिळतेय. अमोल मिटकरी यांच्याकडून राज ठाकरे यांच्याबाबत सुपारीबाज या शब्दाचा उल्लेख करण्यात आला होता. त्यामुळे चिडून मनसे कार्यकर्त्यांकडून अमोल मिटकरींची गाडी फोडण्यात आली असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अमोल मिटकरी यांनी पोलीस तक्रार केली आहे. अमोल मिटकरी यांची गाडी फोडण्यात आली आहे. त्यावर बोलताना मिटकरी म्हणाले आहेत, अशा हल्ल्यांना आम्ही भीक घालत नाही. महायुतीत असं करून सत्तेत येऊ शकतो असं वाटत असेल तर तसं होणार नाही. महाराष्ट्रात लोकशाही आहे, मोगलाई नाही असं म्हणत अमोल मिटकरी यांनी हल्लाबोल केलाय. राष्ट्रवादीचे नेता अमोल मिटकरी यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी राष्ट्रवादीतून तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. राष्ट्रवादीचे प्रवक्ता उमेश पाटील यांनी या हल्ल्याचा राज ठाकरे यांना जबाबदार धरण्याची मागणी केली आहे. राज ठाकरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं पाहिजे. उद्या हे मनसैनिक गृहमंत्र्यांवर हल्ले करतील. राज ठाकरे यांची क्रेज आहे, पण त्यांच्या राडा संस्कृतीमुळे यांना लोक सत्ता देत नाहीत असं उमेश पाटील म्हणाले. मुंबईतल्या वरळीतील जांभोरी मैदानाच्या मुद्द्यावरून मनसे आणि शिवबाठा भिडले आहेत. जांभोरी मैदान येथे करण्यात आलेल्या आमदार निधीतील बांधकामाला मनसेचा विरोध आहे. मनसेचे वरळी येथील विधानसभेचे संभाव्य उमेदवार संदीप देशपांडे आणि मनसेचे कार्यकर्ते जांभोरी मैदानात आमनेसामने आले होते. पुण्यातील भाजपा आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल करण्यात आली आहे. सिद्धार्थ शिरोळे हे पुण्यातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या फलकावर सहमतीशिवाय फोटो लावल्याचा आरोप त्या फोटोतील महिलांनी केलाय. संमतीशिवाय फोटो फलकावर लावला असल्याचा आरोप महिलांनी केलाय.
मराठा आंदोलनावरून भाजपा नेता प्रसाद लाड यांनी उद्धव यांच्यावर जोरदार टीका केली आहे. मातोश्रीवर मराठा ठोक मोर्चाच्या माध्यमातून जे आंदोलन झालं त्या आंदोलकांना माजी मुख्यमंत्री भेटायला देखील तयार नाहीयेत. हा मराठा समाजाचा अपमान आहे. मराठा समाजाचा सन्मान न करण्याचा ठेका उद्धव ठाकरे यांनी घेतला आहे का, असा सवालही प्रसाद लाड यांनी उपस्थित केला आहे. स्वाभिमानी संघटनेचे नेता राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. सध्या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की या दोन आघाड्या आहेत. या दोन आघाड्यांमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्नांकडे कोणीच गांभीर्याने पाहत नाहीये असा आरोप करत सत्तेत असणाऱ्यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाहीये असंही राजू शेट्टी म्हणालेत. देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या करणारे राज्य कोणते असेल तर ते महाराष्ट्र आहे असंही राजू शेट्टी यांनी म्हटलंय. मुंबईतल्या कार्ट रोड येथे असणाऱ्या प्रसिद्ध जॉगर्स पार्क येथे प्रस्तावित पे अँड पार्कला विरोध करत स्थानिक आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्यातर्फे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. त्यालाच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. वांद्रे पश्चिम विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या कार्ट रोडवरील परिसरात समुद्रकिनारी अत्यंत सुबक असं प्रसिद्ध जॉगर्स पार्क असून या परिसराचं हे आकर्षण ठरतं. हे उद्यान ह्या समोरची पार्किंग मोकळी जागा असून आतापर्यंत मोफत पार्किंग उपलब्ध होतं, मात्र यापुढे त्या जागेवर शुल्क आकारून पार्किंगची सुविधा देण्याबाबत पालिका विचार करते.